आज या ठिकाणी दादा तर माहीत नाही, साहेबच आमचे ते ज्या कार्यक्रमाला उपस्थित झाले सर्व, खरोखरच मी फक्त आहेर दादाला ओळखतो, शिंदे साहेबाला ओळखतो, दादाला ओळखतो, बाकी मंडळी खरोखरच असे कौतुक करणारे आज आज मी पाहिले. आणि मी तर ज्या वेळेस कामाला रुजू झालो त्यापासून साहेबाला ओळखतो. आणि जेव्हा जेव्हा माझं आंदोलन असेल, जेव्हा जेव्हा माझं कार्य असेल, त्यावेळेस रात्रीचे बारा जरी वाटले तर साहेब माझ्या कामाला धावून आलेले आहेत. आम्ही कर्मचारी या नात्याने मी एक छोटासा सफाई कामगार होतो आणि कर्मचारी सफाई कामगाराचा अध्यक्ष असल्यामुळे प्रत्येक गोष्ट प्रत्येक वेळ आमचं आंदोलनाला कोणी बघणार पण नाही, पण वेळ अभावी वेळेच्या वेळे कधी रात्री बेरात्री साहेबाचं आम्हाला, आणि प्रत्येक आंदोलन साहेबांची मध्यस्थिती झाल्याशिवाय सुटलं नाही महापालिकेचं. आणि परभणी शहरामध्ये महापालिकेला पगार जरी मागायचं तरी आंदोलन करावं लागतं. पण साहेब कोण्या पक्षाचे आहेत, सत्ताधारी पक्षाचे आहेत का कोणाचे आहेत, आम्हाला काय देणं घेणं, आणि ते कर्मचारी कोणाचा आहे हे कधी त्यांनी पाहिलं नाही. आणि आता बी आता मी सेवानिवृत्त झालोय आणि त्यांच्या संग रासापामध्ये जॉईन झालोय, त्यांच्या संगत मी प्रवेश केलेला आहे. तेव्हापासून पाहतोय परभणी शहरातला कोण जात नाही, धर्म नाही, कोणाचा हे नाही, कोणत्या गल्लीतला ते पण विचारा, फक्त तुझं काम काय हे सांग. ते ताबड त्यांच्या परीनं जे होईल ते शंभर टक्के ते काम करणार. हे आम्हाला तत्व आवडते आमच्याकडे. आता मी काय राजकारणात आमच्या समाजकार्यात मी मी सभा मातंग समाजाचा एक कार्यकर्ता होतो. मी अठरा वर्षापासून समाजकार्य करतो, परंतु दादा साहेबाला साहेबासोबत आल्यापासून माझी अशी झाली की आता कालच आमच्या एका लहुजीनगरच्या मुलीवर बलात्कार झाला. ते कोण्या समाजाचे काय देणं घेणं नाही, कोण आहे कसं आहे, त्यांच्या समाजाच्या म्हणजे आमच्या समाजाच्या नेत्याला पण माहीत नव्हतं. पण साहेबांनी तात्काळ सिव्हिलमध्ये सरकारी दवाखान्यात जाऊन एकच बाईट दिली. एक बाईटवर पूर्ण महाराष्ट्र नाही, पूर्ण जिल्हे नाही, पूर्ण महाराष्ट्र पेटला फक्त साहेबाच्या एका बाईटवर. नाही तर कोणालाच माहीत नव्हतं. आमच्या समाजाचे नेते झोपी गेलेले होते, कोणाला माहीत. असं त्यांना जात धर्म कोण कोणाचा आहे काही देणं घेणं, फक्त काम. आणि अहोरात्र कधी बी आमच्या वेळेला आता बी आम्ही फक्त वाढदिवसानिमित्त साहेबाला पुढील आयुष्य सुख आणि समृद्धीचं निरोगी जावं अशी ईश्वराचरणी प्रार्थना करू आणि पुन्हा वाढदिवसानिमित्त माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो.